लाईव्ह चालू असली ना कुणाचे कुणाचे फोन येतात, मग मध्येच लाईव्ह कट होते. या थोड्या वेळात लाईव्ह वरती. तुमच्यासोबत बोलत असले का कुणाचे ना कुणाचे फोन येतात, मग या परत लाईव्ह वरती तुम्ही लोक. चलो. झाले का जेवण सगळ्यांचे? जेवण झाली का सगळ्यांची? का माझं स्वर बोला रे जरा, बोला बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मला मला हक्क आहे पण मी तुम्हाला देणार नाही. की कोण आहे? मेसेज भारी आहे.
सोनाली मोरे हाय. हॅलो, जेवण झालं का तुमचं? हाय. जेवण झालं का जेवण? सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या इकडे गरमी आहे का? आमच्या इकडं शुभरात्री विष्णू गवारे. गरमी आहे का आमच्या इकडे? मुंबईला खूप गरमी आहे, खूप म्हणजे खूप. दोन दोन फॅन चालू करून पण काही फायदा नाहीये. जेवण बनवताना तर खूपच गरमी. मुंबईत थंडी पण नसती. श्याम मध्येच कुठं गायब झाला तो? रामकृष्ण काळे हाय. तू कुठं गायब झाला होता मध्येच? तू जसं गायब झाला तसं मला पण के के हाल भाभी. जय यादव, मराठीत बोल बाबा. मराठी येत असेल तर मराठीत बोल. हा, मला पण फोन आलेला. मला नंतर फोन मध्येच येतो, जेव्हा आपण लाईव्ह वगैरे काही चालू करत असेल तेव्हाच फोन येतो. काय करायचं, लोकांना बोलायचं असेल काहीतरी महत्वाचं. Same to same. मी पण कट केली. आजकाल फोन नाही विचारलं. हो, फोन नाही उचलला तरी लोकांना राग येतो. आपण कामात असलो. हो, मला पण फोन आला होता. रामकृष्ण काळे बरं.
मग बिल्डिंग चावी दिली का?
राज काळे हाय. रामकृष्ण काय राम रामकिसन काळे बरं झाला. झाली सगळ्यांची जेवण झाली का?
चल लवकर.
तरी मला माझ्या फ्रेंडचा बोलल्यामुळे मी पाहिला. चल या करता फोन आला तर. एवढ्या रात्री कितीचा शो आहे?
चल मग.
जा मग, जा, जाऊन ये, जेवण कर आणि जाऊन ये मूवी बघायला. तुमच्या घरापासून जवळ आहे का? का रे नाही जायचं? रणजित काबडे हाय. सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. ब्राईटनेस कमी झाला. प्लीज चॅनेलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुला का नाही जायचं? कब कब कबाडे गुड नाईट. रामकृष्ण काळे कबाडे ना? किती वेळ लागतो तुमच्या घरापासून? जाऊन ये ना जर बोलत असेल तर. राजकाळे thank you. कशाबद्दल thank you दादा? Thank you कशाबद्दल? मी गावाकडे आहे. अच्छा, सिटीमध्ये आहे का? सिटीमध्ये आहे का? सिटीमध्ये सिने सिनेमा हॉल सिटीमध्ये आहे का असं विचारते मी तुला. ओके. किती वेळ लागतो तुझ्या घरापासून? भाजी काय बनव? संदीप ढाकणे. भाजी ना, भाजी नाही बनवली. तुम्हाला दाखवतो मी काय बनवलंय.
तीस मिनिटं लागतात. ओके, नको जाऊ मग. तीस मिनिटं लागतात तर नको जाऊ. कसं जातोस? तू जेवण नाही केलं ना अजून? तू बोलला मी जेवण करतो, जेवण नाही केलं ना? नाही केलं. कधी उद्या करायचं तुला? का नाही केलं जेवण? कसं गरम झालं? दोन दिवस झाले ना ताई तुला बोलले नाही या कारणाने. गपरे खोटारडे. ताई तू लाईव्ह झाले जेवण करणार का? नाही, मी आता जेवण करणार आहे. अं, माझा मेनू दाखवते. लोणचं, धिरडं आणि भात. ये जेवायला, जेवण करायला आहे सगळ्यांनी. मला भूक लागली. मी सकाळी तशीच ऑफिसला गेले माहितीये का, आणि ऑफिसमध्ये खाल्लाय मिसळपाव दुपारी. थंड पाणी असलेले येत नाही म्हणजे. हो, तू पण ये जेवण करायला य. गरम गरम येते. रात्री मी गावावरून उशीर आलेले, काहीतरी अकरा वाजता आले, येऊन फ्रेश झोपले. सकाळी म्हटलं ऑफिसला जाऊ की नको, जाऊ की नको, नंतर म्हटलं जाऊ दे, जावा. गेले ऑफिसला, तशीच फक्त चहा पिऊन गेले. आदित्य डोईफोडे गावाला गेले होते. आणि मग तू पहिले येत सही. तुला पण हाच मेनू. आपलं काय आदित्य डोईफोडे. आल्यावरती बघू मेनू काय बनवायचा. काय सांगू. रुपेश आणि मी येतो तू. हा रुपेश कालच बोलत होता. रुपेश पण त्याचं गाव पण माझ्या इकडच आहे ना. मला बोलत होता की ताई मी येतो म्हणून भेटायला. मला मुंबईला यायचं होतं, तो कधी येणार? मी म्हटलं नको येऊ. त्या कारणाने मी त्याला नको म्हटलं. नाही तर बिचारा येत होता, मला बोलला की मम्मीला भेटायचंय तुला, असं बोलला. म्हटलं नको येऊ बाबा, कशाला विनाकारण. काय म्हणता आता अजून? गरमी बघा, किचन मध्ये उभं राहिले का असं गरम होतं. एक्झॉस्ट नाहीये. ही आमच्या मुंबईच्या माणसांची एकदम बकवास गेलं. एवढी झोप येत होती मला, असं वाटत होतं की यार का उगच गेलो. पण उद्या पण तेच झालं असतं. उद्याही तेच झालं असतं. उद्या काय नुसतं जाऊन बसायचं. एक महिना कामगार दिन आहे ना. फॅन चालू आहे. एक्झॉस्टला जागाच नाहीये. कुठे लावणार? जेवण थंड व्हायची वाट बघतोय. एक्झॉस्टला जागाच नाहीये. I P L two thousand twenty four top five expensive गेले. कुठं गेलं टॉप फाईव्ह एक्सपेन्सिव्ह? काय म्हणता बाकी? काय बोलतो बाकी? तू पण जा आणि जेवून ये, जेवण करून ये जा. खूप आहे, खूप म्हणजे खूप यार. नवी मुंबई क्रॉस केली की गरमी जाम चालू होते. नवी मुंबईमध्येच लोणावळ्याच्या पुढे आले की चालू होते गरमी.
चालेल, चला, bye bye, good night Shyam.